नमस्कार. सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या अनागोंदी कारभाराबद्दल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने महाआक्रोश मोर्चा काढलेला आहे. तब्बल एकसष्ट मागण्यांचं परिपत्रक घेऊन हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी विद्यापीठाच्या गेटजवळ धडकले येऊन धडकलेले आहेत. विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून अनेक गंभीर समस्यांना सामोरं जावं लागत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नाशिक, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आवाहन करण्यात आलेलं होतं. चला तर मग जाणून घेऊया नेमकी त्यांची काय भूमिका आहे.
हा मोर्चा त्या सर्व विद्यार्थिनी भगिनींसाठी आहे जे आज शासनाने जाहीर करून सुद्धा मोफत शिक्षणापासून वंचित आहेत. हा मोर्चा त्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी आहे जे आज त्यांचे सुधारित निकाल लावण्यासाठी संघर्ष करतायत. हा मोर्चा त्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा आहे जे गेल्या अनेक वर्षापासून छात्र संघ निवडणुका या विद्यापीठामध्ये झाल्या पाहिजे या मागणीसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करतायत. हा मोर्चा खऱ्या अर्थाने त्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा आहे जे या पुणे, नगर, नाशिक जिल्ह्यातल्या गावगाड्यातून, दऱ्याखोऱ्यातून आणि खेड्यापाड्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या न्याय आणि हक्कांसाठी या विद्यापीठाच्या विरोधात संघर्ष करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हा विद्यार्थी परिषदेचा आपला मोर्चा हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा मोर्चा आहे. विद्यार्थी परिषदेचा पहिल्यापासून रचनाबद्ध कार्यपद्धतीने प्रत्येक गोष्ट होत असते, त्यामुळे पूर्ण शिस्तीचं पालन आपल्याला करायचं आहे. कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वर्तन आपल्याकडून होता कामा नये, ते होणार नाही हे देखील मी या ठिकाणी सांगतो. त्यासोबतच आपल्या ज्या मागण्या आहेत त्या संवैधानिक मार्गाने आपल्याला सर्वांना सांगायचे आहेत. आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा जो रोष आहे तो या निष्क्रिय कुलगुरूंपुढे मांडण्यासाठी आलेला आहे, एवढं आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे.
सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीच्या गोंधळलेल्या कारभाराविरोधात या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने मोर्चा काढलेला काढलेला आहे. हा मोर्चा एकसष्ट मागण्या घेऊन या ठिकाणी विद्या विद्या विद्यापीठाच्या या गेट जवळ आलेला आहे. जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत.
पुणे विद्यापीठाची परिस्थिती अंधेर नगरी आणि चौपट राजा अशा पद्धतीची झालेली आहे. या ठिकाणी परीक्षा नियंत्रक प्रभारी आहेत, डीन प्रभारी आहेत, कुलसचिव प्रभारी आहेत. कुठल्याही पद्धतीने भरती करण्याचं काम हे विद्यापीठ करत नाहीये. विद्यार्थ्यांना मूलभूत सोयी सुविधांसाठी या ठिकाणी झगडावं लागतंय. रोज या विद्यापीठ परिसरातल्या विद्यार्थ्यांना कधीतरी जेवणात माशा निघतात, कधी अळ्या निघतात, कुठेतरी कधी उंदरांचा प्रादुर्भाव या विद्यापीठामध्ये वाढतो. कुठेतरी विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण तर लांबच आहे, पण मूलभूत सोयी सुविधांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात झगडावं लागतंय. या विद्यापीठामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना समस्यांना सामोरे जावं लागत आहे. ज्या वेळेपासून एक कुलगुरू या विद्यापीठामध्ये आलेले आहेत, काही ना काही कॉन्ट्रोवर्सी होती आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात परीक्षा विभागामध्ये गोंधळ सुरू आहे. पुनर्मूल्यांकनाचा अधिकारच आता या विद्यापीठाने काढून घेतलेला आहे विद्यार्थ्यांचा. त्या ठिकाणी छात्रसंघ निवडणुका जर आपण बघितल्या, दोन हजार सोळाच्या विद्यापीठ कायद्यानुसार या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु हे कुलगुरू त्या निवडणुका देखील करायला तयार नाहीयेत. मुलींना मोफत शिक्षणाची नुसती योजना कागदावरच आहे, कुठल्याही पद्धतीने त्याची अंमलबजावणी बहुतांश महाविद्यालयामध्ये होत नाहीये. इथल्या वसतिगृहांच्या मेसमध्ये कधी किडे आढळतात, कधी इथं उंदरांचा सुळसुळाट होतो. कधी जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना मूलभूत सोयी सुविधांसाठी या ठिकाणी संघर्ष करावा लागतोय. ज्या विद्यापीठाचं नाव हे सावित्रीमाईंच्या नावाने आहे, सावित्रीबाई फुलेंच्या नावाने आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचा प्रवाह या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थिनींसाठी खुला केला, त्या विद्यापीठामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण तर सोडाच, मूलभूत सोयी सुविधांसाठी विद्यार्थ्यांना झगडावं लागणं हे खऱ्या अर्थानं दुर्दैवी आहे. या ठिकाणी विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आणि एकही विद्यार्थी या ठिकाणाहून हलणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, कुलगुरू आमचं म्हणणं नीट ऐकून घेत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. चर्चा झाल्या, निवेदन झाले, आता मोर्चाशिवाय आम्हाला पर्याय नाही. आज आज फक्त हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. या पुढची भूमिका घ्यायला आम्हाला भाग पाडू नका.
हा महाआक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. या महाआक्रोश मोर्चाच्या प्रमुख तीन मागण्या काय आहेत?
या महाआक्रोश मोर्चाच्या प्रमुख तीन मागण्या, एकूण एकसष्ट मागण्या आहे. त्यापैकी मुलींना मोफत शिक्षण विषयाची अंमलबजावणी, पुनर्मूल्यांकन, परीक्षा विभाग हा सुरळीत चालावा, त्या ठिकाणी पुनर्मूल्यांकनाचा अधिकार विद्यार्थ्यांना मिळावा, ही एक मागणी. आणि त्यासोबत मूलभूत सोयी सुविधांपासून विद्यार्थ्यांना जे वंचित ठेवण्याचं काम विद्यापीठ करतंय ते या ठिकाणी व्हावं. वसतिगृह अधीक्षक असेल, कुलसचिव असेल, परीक्षा नियंत्रकांची पूर्ण वेळ नियुक्ती या ठिकाणी व्हावी आणि या कुलगुरूंनी विद्यार्थी केंद्रित कारभार करावा. आपल्या चेल्या चौपाट चौपाट्यांना सोबत घेऊन त्यांच्या डोक्याने कारभार न करता सच्चट विवेक बुद्धीने विद्यार्थी केंद्रित कारभार या कुलगुरूंनी करावा, अशी आमची या ठिकाणी मागणी.
तुम्ही या ठिकाणी म्हणलात की याआधी चर्चा केलेली होती, निवेदनं दिली होती, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मागच्या एक वर्षापासून आम्ही वारंवार या ठिकाणी निवेदनं दिली, वारंवार या ठिकाणी चर्चा केली. नोव्हेंबरमध्ये आम्ही एक मोर्चा करणार होतो, कुलगुरूंनी आम्हाला विनंती केली की त्या ठिकाणी तुम्ही मोर्चा करू नका, आमची आम्ही या मागण्या पूर्ण करू. एक सुद्धा मागणी त्यातली पूर्ण झालेली नाहीये. त्या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी येणार होतो, पण कुलगुरूंनी विनंती केल्यामुळे केवळ आणि केवळ त्या ठिकाणी आम्ही थांबलो. परंतु आता जोपर्यंत या ठिकाणी आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही माघार घेणार नाही.
विद्यार्थी परिषद फार मोठी असलेलं आपल्याला या मोर्चाच्या माध्यमातून समजते, याला कोणता राजकीय स्पर्श आहे का?
विद्यार्थी परिषद आपण जर बघितली तर पूर्णपणे अराजकीय काम करणारी एक संघटना आहे. कुठल्याही पक्षामध्ये आपले निर्णय होत नाही, सगळे विद्यार्थी मिळून निर्णय करत असतात. हा मोर्चा आज जो आम्ही ठरवतोय हा कुठल्या पक्षाने ठरवलेला मोर्चा नाही, हा विद्यार्थी कार्यकर्त्यांनी ठरवलेला मोर्चा आहे.
विद्यार्थी आंदोलनातून पुढे राज्य राष्ट्रीय स्तरावर आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं असं काही ध्येय वगैरे आहे का? असं
नाही नाही, आताचा मोर्चा ज्या विषयात आहे त्याबद्दल मी बोलतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वेगवेगळ्या समस्यांच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने राजकीय याच्यामध्ये अभिनिवेश असण्याचा किंवा स्पर्श असण्याचं काहीही कारण नाही.
महाआक्रोश मोर्चा झाल्यानंतर तुमची पुढची वाट वाटचाल काय असेल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची?
महाराष्ट्रातल्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं आणि त्यांच्या सर्व समस्या सुटाव्या यासाठी विद्यार्थी परिषदेतल्या महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी संघर्ष करेल, हे आमचं पुढची वाटचाल असेल.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा या मोर्चामध्ये राजकीय कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही, ते निव्वळ विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या मागणीसाठी लढा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत गोसावी सर असतील, ते आल्यानंतर पुणे विद्यापीठ विद्यापीठामध्ये अनेक प्रकारच्या कॉन्ट्रोवर्सी झालेल्या पाहायला मिळतात असं त्यांचं मत आहे. हे जसं की तुम्ही बघू शकता या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोर्चा काढण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत.
आणि एक गोष्ट, जो महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला मुलींना मोफत शिक्षण देण्याचा शंभर टक्के, परंतु या विद्यापीठाच्या अंडर जे महाविद्यालय आहेत त्यामध्ये विद्यार्थिनींना अजूनही मोफत शिक्षण दिलं जात नाहीये. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की आमच्यासारखे जोपर्यंत कुलगुरू या ठिकाणी खाली येणार नाही तोपर्यंत इथून एकही विद्यार्थी उठणार नाही.
परिषद आंदोलन करत राहील, कुठल्याही पद्धतीने कुठल्याही सरकारला न जुमानता विद्यार्थी हितासाठी रस्त्यावरती लढत राहील.
जसं की तुम्ही बघितलं, अनेक समस्यांना विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागत आहे असे विद्यार्थी परिषदेचं म्हणणं या ठिकाणी आहे. त्यांना राजकारणाबद्दल विचारल्या विचारल्यावर त्यांनी सांगितलं की राजकारणाशी त्यांचा कोणताही प्रकारचा संबंध नाही, सध्या ते फक्त विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या मागणीसाठी लढत आहेत असं ते म्हणाले. नमस्कार, मी प्रथमेश जाधव, कॅमेरामॅन समाधान मंगलेसह तुम्ही पाहत आहात Praja Speaks.